Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chhagan Bhujbal यांच्या नाराजीवर अजित पवार यांचं भर मंचावरून उघडपणे भाष्य. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर नेमकं अजित पवार काय म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळालेली नाही, त्यामुळे छगन भुजबळ नाराज झाले आहेत. छगन भुजबळ यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे भुजबळांची आज ओबीसी नेत्यांसोबत देखील बैठक पार पडली आहे. भुजबळ यांच्याकडून मंत्रिपदासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याची चर्चा आहे. असं असताना आता अजित पवार यांचं छगन भुजबळ यांच्याबाबत महत्त्वाचं वक्तव्य समोर आलं आहे. अजित पवार यांनी बारामतीच्या कार्यक्रमात याबाबत भाष्य केलं आहे. अजित पवार यांनी आपल्या भाषणात छगन भुजबळ यांचं नाव घेणं टाळलं आहे, पण त्यांचा रोख हा छगन भुजबळ यांच्याच दिशेला होता असं जाणकारांचं मत आहे. नवीन लोकांना संधी दिली तर काही लोकांनी रोष व्यक्त केला असं अजित पवार म्हणाले आहेत. त्यावर छगन भुजबळ यांनी देखील प्रतिक्रिया दिली. राज-, राज्यात आपली जास्त गरज आहे असं आधी सांगितलं, मग आता गरज कमी झाली आहे का असा सवाल भुजबळांनी केला आहे. लोकसभेत पाठवणार होते, तिथेही थांबवलं, मग तरुणपणाची व्याख्या काय असा सवाल छगन भुजबळ यांनी केला आहे. मंत्रिमंडळात ज्यावेळेस आपण न-, नावं दिली त्यावेळा तेव्हा काही मान्यवरांना थांबायला सांगितलं, त्यावर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविकपणे कधी काही नवीन लोकांना देखील संधी द्यावी लागते, कधी काही जुन्या लोकांना संधी न देता केंद्रात कशी संधी देता येईल याबद्दल आपण विचार केला आहे. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्यासाठी अजित पवार कुठेच तसूभरही कमी पडणार नाही असं देखील अजित पवार यावेळी बोलताना म्हणाले आहेत. तरुणपणाची व्याख्या ठरवायला पाहिजे ना, किती वर्ष तरुण म्हणायचं, सदुसष्ट अडुसष्ट वर्ष तरुण म्हणायचं. अगोदर लोकसभेत पाठवत होते तेव्हा माझी तयारी झाली, तेव्हा तिथे मला थांबवलं. दोन रा-, दोन राज्यसभेच्या निवडणुका आल्या, मी म्हटलं मला जाऊ द्या, आता मी इथे चाळीस वर्ष काम केलं. तेव्हा ते म्हणाले तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे. मग आता ताबडतोब गरज कमी झाली का? मला लढायला सांगायलाच नको होतं, अशी खंत देखील भुजबळांनी एकीकडं व्यक्त केलेली आहे. तर दुसरीकडे अजित पवार म्हणतायत की जुन्यांना संधी देणार आहोत. एकंदरीतच काय की छगन भुजबळ यांची नाराजी आणि अजित पवार यांचं आता जाहीर मंचावरून स्टेजवरून याबाबत भाष्य करणं, यामुळे आता नेमकं छगन भुजबळांची भूमिका काय होती आणि याबाबतीत राष्ट्रवादी काय निर्णय घेते ही आता महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकीय पटलावरती काय होणार याबाबत मोठ्या प्रमाणावरती चर्चा रंगलेली आहे. अंतिम आता नेमकं काय ठरतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.